ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी एक आदर्शवत असा उपक्रम पोलीस ठाण्याच्या आवारात राबवला. 18व्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्कृष्ट काम करणारे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच होमगार्ड पथकाचा विशेष सत्कार करण्यात आला. 18वी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने मतदान प्रक्रियेकरता पनवेल शहर पोलीस ठाण्याचा बंदोबस्त नेमण्यात आला होता. परंतु मनुष्यबळ कमी असल्याकारणामुळे बाहेरून नवी मुंबई पोलीस मुख्यालयातील 87 पोलीस अंमलदार व कर्नाटक SRPAचे एक सेक्शन तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर येथील महिला व पुरुष असे 140 होमगार्ड बंदोबस्ताकरता पुरवण्यात आले होते. होमगार्ड यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये अतिशय उत्कृष्ट काम केल्याने त्यांचा सत्कार वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी केला. यावर प्रतिक्रिया देताना होमगार्ड इन्चार्ज यांनी सांगितले की, माझ्या 32 वर्ष सेवेमध्ये असा कोणीही सत्कार केला नव्हता, त्यामुळे मी भारावून गेलो आहे. नितीन ठाकरे यांचे आभार मानायला माझ्याकडे शब्द नाहीत, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. याचबरोबर पनवेल शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी व गोपनीय विभाग यांचा सुद्धा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.